मी अशोक चव्हाण, संचालक, Solapur रेडीमेड कापड उत्पादक संघ. दोन हजार चोवीस पंचवीससाठी Maharashtra सरकारने जो कापडासाठी शालेय गणवेश विद्यार्थ्यांसाठी जो जी आर काढलेला आहे, त्यात चव्वेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश बनवून द्यायचे आहे. त्या का त्यासाठी त्यांनी एकच टेंडर काढायसाठी ई टेंडरिंग पद्धत केलेली आहे. त्या ई टेंडरिंगमुळे गेल्या वीस वर्षापासून आपण जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेंना त्यांना मापाप्रमाणे आपण ड्रेस पोचायचं काम करतो. आता जे टेंडर कापडाचं येणार आहे, ह्या कापडाच्या टेंडरमुळे कापड त्यांना काटू कापून त्यांना प्रत्येक शाळेत पोच करायचं आहे, ती गोष्ट शक्य नाही आहे. आणि हे मा काम जे आहे ते महिला बचत गटाकडून त्यांचं करून घ्यायचा विचार आहे. महिला बचत गट किती सक्षम आहेत, किती महिला बचत गटाकडे आमच्यासारख्या आज आमच्याकडे जे एम I D C अक्कलकोटला किंवा क्षत्रिय गल्ली असू दे, घोंगडे वस्ती असू दे, नवीन घरकुल, जुना घरकुल, एवढ्या इम्पोर्टेड मशीनवर काम चालतात. हा जो आम्ही उद्योग आहे तो आमच्याकडे शिलाई कामगार पण जवळपास सत्तर टक्के महिला वर्ग आहे. हा महिला वर्ग सुशिक्षित जो कुशल महिला वर्गांचं काम काढून घेऊन जर ते जिथं काम बनणार नाही अशा ठिकाणी जर काम देत असेल तर ते, ते एक जूनपर्यंत मुलांना गणवेश मिळणं शक्य नाही. आणि कापड जे कापून देणार आहेत त्यामुळे जे एकशे बत्तीस करोड रुपयाचं कापडाचं टेंडर निघा निघालेलं आहे ते कापड पूर्णपणे वेस्ट होणार आहे. तरी सरकारने याचा विचार करावा, कारण का दोन हजार दहा अकरा साली ज्यांनी हा प्रकारे जे टेंडर राबवलं होतं हे टेंडर अक्षरशः फेल झालं होतं. पुन्हा त्यांनी सेम आमच्यासारख्या जवळपास Solapur आत बघा सात ते आठ हजार घर घरात घराघरातून काम म्हणतं, एका घरात पाच ते सहा महिला महिला बच्चा किंवा असू दे किंवा पुरुष, महिला पुरुष सगळे मिळून हे काम करतात.
साधारण किती कामगार आहेत?
जवळपास Solapur आत आमच्याकडे हजार ते बाराशे उद्योजक मिळून जवळपास आठशे नऊशे कारखाने चालतात.
किती कोटींचं काम म्हणजे बुडालं आता?
जवळपास तीन हा बजेट Maharashtra शासनाचा तीनशे करोड रुपयाचा बजेट बजेट आहे. एकशे बत्तीस करोड रुपये कापडासाठी दिलेला आहे व एकशे अडुसष्ट करोड रुपये आहेत ना शिलाईसाठी दिलेला आहे त्यांनी.
तुमचं काम ऍक्च्युली कधी चालू होतंय शाळेत?
आमचं काम कसं वर्षभर कंटिन्यू, जेव्हा हे पहिलं ते ड्रेस वाटलं जातं जून महिन्यात, जो आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत कंप्लीट करायची ऑर्डर असते, पण पंधरा ऑगस्ट नंतर पुन्हा पुढच्या वर्षीच आम्ही काम चालू करतो. तर यावर्षी तीन महिने झालेत, पूर्णपणे पूर्ण सगळे काम कारखाने बंद आहेत. त्या एवढ्या याच्यामुळं एवढ्या लोकांचा आक्रोश आहे. हा जो मोर्चा आहे तो सगळ्या कामगारांच्या आक्रोशामुळे कामगारांनी स्वतःहून काढलेला मोर्चा आहे, कोणाला इथं बोलून आलेलं नाही. या मोर्चाची तीव्रता बघता सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो निर्णय बदलावा, हीच आमची सरकारला विनंती आहे.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध.
कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.